नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. ऐश्वर्या व मास्कमॅनने सुमित्राला एका रूममध्ये बांधून ठेवलेलं असतं व ऐश्वर्या ही सुमित्राला मास्कमॅनचा वेश परिधान करायला लावते आणि आपण पाहतो त्याचा चेहराही बांधून त्याला खुर्चीवर बांधून ठेवते आणि त्यावेळेस त्या ठिकाणी ऋषिकेश, जानकी, सारंग सर्वजण ही सुमित्राला सोडण्यासाठी येतात आणि तो सुमित्र हा मास्कमॅन समजून सुमित्रवर बंदूक ताणतो आणि बोलतो आणि विचारतो, सुमित्र कुठे आहे? त्याला सोड, नाहीतर मी तुझ्यावर गोळी झाडेल. आणि तो त्याला गोळी मारणारच तेव्हा जानकीची नजर ही त्याच्या बुटावर पडते आणि ती ऋषिकेशला धक्का मारते आणि बोलते, ऋषिकेश, तो मास्कमॅन नाही, तो सुमित्र भाऊजी आहे, बघा त्यांचे शूज. आणि तेव्हा ऋषिकेश देखील खात्री पडते. त्यावेळेस आपण पाहतो खरा मास्कमॅन हा तिथून पळून जाऊ लागतो. तेव्हा जानकी, ऋषिकेश, सारंग सर्वजण त्याचा पाठलाग करू लागतात आणि तो त्याच्यावर गोळी झाडणारच तेव्हा मास्कमॅन हा ऋषिकेशवर बंदूक ताणतो आणि ऋषिकेशला गोळी मारणारच तेव्हा जानकी ही त्याच्या ठिकाणी ऋषिकेशच्या हातातली पडलेली बंदूक उचलते व सरळ ती मास्कमॅनच्या हातावर गोळी मारते. आणि तेव्हा ऋषिकेश, जानकी, सारंग सर्वजण मिळून खऱ्या मास्कमॅनला पकडतात आणि तो ऋषिकेश बोलतो, तू कोण आहेस, तू सांग, असे बोलून तो त्याच्या चेहऱ्यावरचा मास्क काढू लागतो. तेव्हा त्या चेहऱ्यावरचा मास्क काढल्यानंतर जानकी व सर्वांनाच खूप मोठा धक्का बसतो. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये मास्कमॅन नक्की कोण आहे हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. अशाच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.